आणि आता तुमच्या आरोग्याबाबत एक महत्वाची बातमी. तुम्ही घेत असलेल्या गोळ्या आणि औषधांवर बंदी घालण्यात आली आहे. धक्का बसला ना, पण हे अगदी खरं. अंगदुखी आणि तापावर तुम्ही घेत असलेल्या 156 मिश्र औषधांवर सरकारनं बंदी घातली. एकापेक्षा जास्त औषधांचं मिश्रण करून तयार केलेल्या या गोळ्यांचा आरोग्याला धोका आहे. पाहुयात या रिपोर्टमध्ये.
तुम्ही घेत असलेल्या गोळ्या औषधांवर बंदी. 156 गोळ्या औषधांचा आरोग्यावर परिणाम. ताप अंगदुखीच्या पॅरासिटामॉल गोळ्यांवरही निर्बंध. सर्दी, ताप, अंग दुखत असेल तर आपण लगेच डॉक्टरांकडे जात नाही. थेट औषधांच्या दुकानात जाऊन पॅरासिटामॉल गोळी अथवा औषध घेतो. औषधांची मात्रा, त्यात असलेले घटक कोणते याची आपल्याला काही माहिती नसते. त्वरित आराम पडावा हीच त्यावेळची गरज असते. मात्र आता डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय अशी औषधं घेत असाल तर सावधान, कारण शरीरावर विपरीत परिणाम करणाऱ्या 156 औषधांवर केंद्र सरकारनं बंदी घातली आहे.
केंद्र सरकारचं जे FDA आहे त्यांनी ह्याच्यातली 156 काही कॉम्बिनेशन.